सागर चाळके युवाशक्ती व श्री टेके आय केअर सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रियेवर मोफत उपचार कॅम्प संपन्न. सागर चाळके युवाशक्ती आणि श्री टेके आय केअर सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रियेवर मोफत उपचार करण्यात येणार असून आज सोमवार तेरा ऑक्टोबर रोजी या कॅम्पचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यामध्ये बांधकाम कामगारसाठी शस्त्रक्रियेत पूर्ण सवलत देण्यात येणार आहे, तर मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तर या कॅम्पमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसीचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी ई केवायसीसाठी दुपारी तीन वाजेपर्यंत दोनशेच्या वर महिलांनी नोंदणी केली, तर मोफत डोळे तपासणीसाठी तीनशेच्या वर नागरिकांनी याचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक सागर चाळके, सौ हिमानी चाळके पाटील, संतोष पाटील, सुरेश मुसळे, सुशांत कोटगी, सनी खारगे, राजवर्धन नाईक, तमन्ना कोटगी, काकासो पवार, संजय नगारे, धनाजी मोरे, अवधूत मुडशिंकर, चिदानंद कोटगी, निखिल जमाले, मनोज खोत, अबू पानारी, निळू शिंगाडे, सुधाकर हेबाळे आदींसह भागातील महिला व नागरिकांनी मोठ्या संख्येने या कॅम्पचा लाभ घेतला. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.